नमस्कार, मी मंगेश कुलकर्णी, ॲस्ट्रो vastu कन्सल्टंट. आज या ठिकाणी आपण vastushastra ची धातू संस्कारची रेमेडी या ठिकाणी करत आहोत. बाणेरमध्ये हा फ्लॅट आहे आणि या फ्लॅटमध्ये आपण बघताय पूर्व साधारणतः समोरचे पूर्व आहे आणि ESE या झोनमध्ये हा दरवाजा आलेला आहे. हा दरवाजा पूर्ण चुकीच्या पद्धत आहे. या ठिकाणी आपण ही पट्टी या ठिकाणी टाकून या ठिकाणी हा धातू संस्कार करतो. तसेच आग्नेय कोपऱ्यात या ठिकाणी किचनचं काम हळूहळू चालू होणार आहे. हे बरोबर आग्नेय कोपऱ्यात किचन आहे, एकदम योग्य जागी हे किचन आहे. तसंच बरोबर ईशान्य कोपऱ्यामध्ये हा ईशान्य कोपरा आहे, हा सुद्धा जास्त प्रमाणात वाढ आहे. एका दृष्टीने वाढ चालते, पण अति वाढ पण एका ठिकाणी चालत नाही. म्हणजे या ठिकाणी सुद्धा आपण विशिष्ट प्रकारचा धातू टाकून या ठिकाणी आपण हा बॅलन्स केलेला आहे. तसेच बरीच मोठी प्रॉपर्टी आहे. हे नैऋत्य बेडरूम आहे. नैऋत्य बेडरूम असून त्या नैऋत्य बेडरूमच्या बाहेरच्या भागामध्ये सुद्धा बरीचशी मोठी वाढ आहे. तर ही वाढ आपल्याला कमी करायची. ती कमी करण्यासाठी आज विशिष्ट प्रकारचा धातू टाकून या ठिकाणी कटिंगमध्ये धातू टाकून आपण या ठिकाणी हा बॅलन्स करणार. तसेच वायव्य कोपऱ्यामध्ये सुद्धा एक बेडरूम आहे. वायव्य कोपऱ्यामध्ये एक बेडरूम आहे. तर या वायव्य कोपऱ्यामध्ये सुद्धा जास्त वाढ झाली असल्यामुळे या सुद्धा त्या ठिकाणी विशिष्ट प्रकारचा धातू टाकून आपण हे बॅलन्स करणार आहोत. कुठलीही नवीन प्रॉपर्टी घेताना प्रत्येकाने नवीन प्रॉपर्टी बॅलन्स करूनच त्या प्रॉपर्टीमध्ये राहायला जावं, जेणेकरून भविष्यामध्ये धोका आपल्याला टाळता येतो. आपणही नवीन प्रॉपर्टी परचेस करत असाल, बघत असाल किंवा नवीन घेतली असेल तर आपली vastu योग्य आहे, अयोग्य आहे, त्यात काही दोष आहेत का, हे जाणून घेण्यासाठी जे नंबर दिलेले आहेत खालती त्या नंबरवरती आपण संपर्क साधू शकता. आणि याला धातू संस्कार म्हणतात. या धातू संस्कार आपल्या प्रॉपर्टीमध्ये जर करायचा असेल तर अवश्य संपर्क साधा. धन्यवाद.